नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात आणि अभ्यास कसं करायचं याविषयी जर आपल्याला शंका आहे तर आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला असे कोणते टॉपिक अभ्यास करायचा आहे जे परीक्षेच्या दृष्टीने हंड्रेड पर्सेंट विचारतात. मागील पाच वर्षाचं डिटेलमध्ये विश्लेषण केल्यानंतर असे महत्त्वपूर्ण टॉपिक्स मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे, जी पंधरा जून दोन हजार पंचवीस ला आपले एक्झामिनेशन होणार आहे. या एक्झामिनेशन मध्ये हमखास तुम्हाला या स्पेसिफिक भागातून प्रश्न नक्कीच दिसून येईल, त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. या टॉपिक्सला आपण सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन तुम्ही टार्गेट करीत आहात तर कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली तीन सेशन्स आपल्यासाठी अवेलेबल आहे, seven P M, eight P M आणि nine P M. Recorded session देखील अवेलेबल आहे. नोट्स अपडेटेड स्वरूपाचे दहा युनिटचे नोट्स अवेलेबल आहे. दोन हजार प्लस एमसीक्यूची सिरीज अवेलेबल आहे. लास्ट टेन इयर्सचं तुम्हाला क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केले जाईल डिटेल विश्लेषणासोबत. वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. आणि या कंप्लीट कोर्सची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा complete course with one years validity सोबत अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट पेपर वन ची नवीन बॅच आपण स्टार्ट करीत आहोत सतरा मार्च पासून. तर सतरा मार्च पासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला हंड्रेड पर्सेंट तुम्ही टार्गेट करू शकता. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये ज्याप्रमाणे पेपर वन हा खूप महत्वाचा आहे, सेम पेपर टू देखील महत्वाचा आहे. पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचा कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच सतरा मार्च पासून सुरू होत आहे. पेपर टू ला जॉईन करण्याची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट सुद्धा मिळेल. मात्र आठ हजार मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर वन. नक्कीच ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. सो आपण सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो. अत्यंत महत्त्वपूर्ण तुम्हाला असे टॉपिक्स मी सांगणार आहे जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास प्रश्न तुम्हाला हंड्रेड पर्सेंट विचारणार. यामध्ये पहिला टॉपिक आहे टाईप ऑफ कम्युनिकेशन. संप्रेषणाच्या प्रकारामध्ये verbal, non verbal, group communication या सगळ्यांवर प्रश्न आहे. ओके, सो तुम्हाला हा पहिला टॉपिक अभ्यास करणं खूप महत्वाचं ठरेल. त्यानंतर समूह माध्यमे है ना, सो हे मास मीडिया जे आहे त्याविषयी प्रश्न येणार. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट मास मीडिया हा असा पर्टिक्युलर टॉपिक झालेला आहे जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जात आहे. संप्रेषणाचं चक्र बघा, संप्रेषणाचं जे चक्र आहे त्यावर आपल्याला प्रश्न विचारतात बरं. त्यामुळे हा घटक तुम्ही खूप व्यवस्थित करा. म्हणजे सिरियल फंक्शन, सेंडर आणि रिसिव्हर यांविषयी प्रश्न आहे. Then संप्रेषणाच्या व्याख्या, ठीक आहे, यामध्ये मिलर महोदयाची व्याख्या करा, न्यूबॉकची व्याख्या काय आहे याविषयी तुम्ही अभ्यास करायला हवं. संप्रेषणाचे घटक म्हणजे एलिमेंट ऑफ कम्युनिकेशन किंवा कंपोनेंट ऑफ कम्युनिकेशन, ज्यामध्ये सेंडर, रिसिव्हर, मेसेज याविषयी अभ्यास करावा लागेल. व्यक्तिगत संप्रेषण आहे, पर्सनल कम्युनिकेशन काय आहे, इंटरपर्सनल कम्युनिकेशन काय आहे यावर देखील प्रश्न असतात. या व्यतिरिक्त औपचारिक संप्रेषण, अनौपचारिक संप्रेषण काय आहे, माध्यमांचं काय वैशिष्ट्य आहे है ना, हा हा प्रश्न तुम्हाला विचारलं जातं. यानंतर प्रभावी संप्रेषण हा एक महत्त्वाचा घटक आहे. प्रभावी संप्रेषणाचं घटक ज्यामध्ये माध्यम, संदेश, संप्रेषण, त्वरित फीडबॅक काय आहे, ठीक आहे, हे असं प्रश्न असतं. Then प्रसार भारतीवर देखील तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहे. या व्यतिरिक्त जे प्राप्तकर्ता असतं त्याचं काय वैशिष्ट्य आहे, माध्यमांची वैशिष्ट्ये, त्यानंतर एलिमेंट ऑफ इफेक्टिव्ह कम्युनिकेशन, यामध्ये बघा तुम्हाला इफेक्टिव्ह कम्युनिकेशन मध्ये एम आर काय आहे, एम एस काय आहे, ठीक आहे, सो याविषयी विचारलेला आहे, त्यामुळे हा टॉपिक हंड्रेड पर्सेंट करायचं. टाईप ऑफ कम्युनिकेशन मध्ये वर्बल, व्हर्टिकल काय आहे, सिम्बॉल देखील कम्युनिकेशन मध्ये आपल्याला विचारलं जात आहे. सो हे पर्टिक्युलर अभ्यास करीत असताना तुम्ही जर स्पेसिफिक या घटक म्हणजे युनिट फोर पासून अभ्यास करत असाल तर तुम्हाला हे सगळेच टॉपिक जे आहे ते अभ्यास करणं खूप महत्वाचं ठरेल. आता हे झालं सगळ्यात सोपी. आपण जर पेपर वनचा विचार केलेलं तर पेपर वन मधील सगळ्यात सोपं जे घटक आपण मानतो किंवा खरंच आहे पण तो म्हणजे कम्युनिकेशन आहे, संवाद आहे. त्यामुळे अभ्यास करीत असताना जर या घटकापासून तुम्ही सुरुवात करीत आहात तर याला स्किप करू नका. या व्यतिरिक्त टीचिंग ॲप्टिट्यूड खूप महत्त्वपूर्ण हा भाग आहे, ज्यामध्ये पहिला टॉपिक करा लेवल ऑफ टीचिंग है ना. Then characteristics of learner, यामध्ये चाइल्डहुड, अडल्ट अँड अडल्ट आणि ओल्ड एज या सगळ्यांचं वैशिष्ट्य काय आहे. ऑनलाईन पद्धती दरवर्षीप्रमाणे नेक्स्ट वर्षी सुद्धा आपल्याला पंधरा जूनच्या परीक्षेमध्ये सुद्धा ऑनलाईन मेथड म्हणजे ते स्वयं असू द्या, स्वयंप्रभा असू द्या किंवा मूक असू द्या येतात. ठीक आहे. क्रेडिट टाईप तुम्हाला विचारतात, पण स्पेसिफिकली बघा हे असे टॉपिक आहेत ज्यांवर प्रश्न तर आलेले आहे पण सिलेबसमध्ये हा भाग मेन्शन नाही बरं, त्यामुळे तुम्ही ऑब्व्हियसली याला नोट डाऊन सुद्धा करा आणि नक्कीच व्हॉट्सअपमध्ये मी तुम्हाला हे सगळेच टॉपिक देखील प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, चलो लेवल ऑफ टीचिंग अभ्यास करायचा आहे. कन्सेप्ट रिलेटेड क्वेश्चन विचारतात, टीचिंगची जी कन्सेप्ट आहे त्यावर आधारित. Teacher centred method and a gifted child काय आहे, अडल्ट लर्नर यांचं काय वैशिष्ट्य आहे आणि type of evaluation. Type of evaluation हा असा आहे की दरवर्षीच प्रश्न यावर विचारलेला आहे. रिपीटेड हा पाच वर्षाचा जेव्हा आपण विचार करतो किंवा जेव्हा डिटेल अनालाइज केलेलं तेव्हा नक्कीच हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक समोर आलेला आहे.
Then classroom teaching feedback काय असतं, स्वयं स्वयंप्रभा, टीचिंग मेथड्स करा विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये भूमिका पालन, दिग्दर्शक, प्रायोगिक, अवगामी पद्धत काय आहे, डिटेल अभ्यासा. एव्होल्युशनचे प्रकार सांगितलेला आहे. मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम काय आहे, ठीक आहे, म्हणजे पारंपरिक आणि आधुनिक दोनही करून घ्या. ठीक आहे. मूक ऑब्व्हियसली हे असे टॉपिक आहे जे टीचिंगमध्ये अपेक्षित आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला विचारणार. ठीक आहे. Then पहा, teaching aptitude specific as a teacher आपल्याला काही गोष्टी विचारल्या जातात, त्यामुळे त्यासाठी टीचिंगच्या कन्सेप्ट तुम्ही करा. यासाठी आपलं सतरा मार्च पासून बॅच सुरू होत आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकता. यानंतरचा भाग असतो रिसर्च, आणि रिसर्च विद्यार्थ्यांना इतकं कठीण किंवा न समजण्यासारखा विषय असतो, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम संशोधक संशोधन म्हणजे काय अभ्यास करा, संशोधकाच्या अंगी काय गुण असावे यावर देखील प्रश्न आहे, त्यामुळे हा टॉपिक तुम्ही अभ्यास करा. संशोधन पद्धती अभ्यासा. संशोधन पद्धतीमध्ये सगळेच मेथड आले, गुणात्मक आली, मात्रात्मक आली, प्रायोगिक, ऐतिहासिक, वर्णनात्मक, सगळेच प्रकार करणं अनिवार्य आहे, पण स्पेशली क्वालिटेटिव्ह जे आहे त्यावर प्रश्न आहे. मोजमापाच्या स्केल, मेजरमेंट ऑफ स्केलवर प्रश्न आहे बरोबर. आता तुम्ही यापूर्वी परीक्षेचा म्हणजे पहिल्यांदाच जर देत आहे तर सांगू इच्छिते की हा टॉपिक प्रश्न येतात है ना, मेजरमेंट ऑफ स्केलवर. केंद्रीय प्रवृत्तीचे माप है ना, म्हणजेच हे मीन काय, मीडियम काय, मोड काय, यावर देखील पर्टिक्युलर थेरिकल, ठीक आहे, सोडवण्यासाठी म्हणजे प्रॅक्टिकल प्रश्न नाही, ठीक आहे, यावर थेरिकल प्रश्न आहे, त्यामुळे ही बाब सुद्धा लक्षात घ्या. संशोधन लेख, रिसर्च आर्टिकल विषयी प्रश्न विचारतात आपल्याला. या व्यतिरिक्त एक चांगल्या परिकल्पनेचे काय वैशिष्ट्य असायला हवं, वाङ्मय चोरी काय असतं, सॉक्रेटिसने सत्य शोधण्याची जी पद्धत दिलेली आहे त्यावर प्रश्न आहे. ऑब्व्हियसली टाइप्स ऑफ रिसर्च मध्ये एक्सपेरिमेंटल रिसर्च महत्वाचा आहे. रिसर्च रिलेटेड जे कन्सेप्ट आहे आणि शोध नैतिकता, रिसर्च एथिक्स, यावर विद्यार्थी मित्रांनो वारंवार आपल्याला परीक्षेमध्ये काय विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे नक्कीच हे घटक अभ्यास करा. पॉझिटिव्हिझम रिसर्च म्हणजे रिसर्चमध्ये जे पॉझिटिव्ह रिसर्च आहे, पॉझिटिव्हिझम म्हणजे प्रत्यक्षवाद जे आहे त्यावर प्रश्न आहे. रेफरन्सेस काय होतं है ना, हा त्याविषयी प्लॅगरिझम म्हणजे साहित्यिक चोरी आणि I C T tools हे घटक असं आहे है ना, डाटा कलेक्शन टूल्स वगैरे आपल्याला करावं लागेल, जेणेकरून बघा हा जो प्रश्न आहे किंवा हे जे स्पेसिफिक टॉपिक आहे असे घटक आहे ज्यावर हमखास तुम्हाला प्रश्न दिसून येणार आहे, तर शंभर टक्क्याला स्किप करू नका. आणखीन एक महत्वाचा भाग जो म्हणजे परीक्षेत शंभर टक्के येणारच आहे तो म्हणजे पॅरेग्राफ. यासाठी काय करा, डेली बेसिसवर तुम्ही वीकमधून दोन पॅरेग्राफ अभ्यास करा. ठीक आहे, किंवा वीक वीक म्हणजे पर्टिक्युलर आपण पाहतो मंडे टू संडे या दरम्यान स्पेसिफिक एक दिवस निवडा आणि त्या दिव दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, जे आकलन आहे है ना, पॅरेग्राफचा प्रश्न कसं सोडवायचं यावर अभ्यास करा. ठीक आहे, यावर देखील मार्गदर्शन मी तुम्हाला नक्कीच करणार. समोर आहे ऑब्व्हियसली मॅथचं पार्ट, ज्यामध्ये तुम्हाला आकृती वेन डायग्रामवर प्रश्न येत आहे, पाय चार्ट आहे, मोड मीडियम है ना, यावर मीन विषयी प्रश्न आहे, रेशिओ कसं काढायचं, पर्सेंटेज कसं काढायचं, व्हॅलिडिटी काय आहे, विधाने, कन्क्ल्युजन यावर पोहोचा, स्टेटमेंट विचारतात. ठीक आहे, logical reasoning related, letter series, number series है ना, हा तर हा भाग करून घ्या कोडिंग डिकोडिंगचा. मिनिंगफुल लॉजिकल रिझनिंग विचारली जातं, चौकोनाचे क्षेत्र, सरासरी विचारली जातं, कसं काढतात सरासरी, ठीक आहे, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. चक्रवाढ व्याज काय आहे, इंडियन लॉजिक बघा, याला हंड्रेड पर्सेंट करा. ठीक आहे, हा एक असा भाग आहे जे तुम्हाला करणं महत्त्वाचं आहे आणि योग्यरित्या इंडियन लॉजिकमध्ये प्रमाणा काय आहे, उपमाना काय आहे याला अभ्यास करा. डायग्राम्स, आकृती, क्षेत्रफळ, क्लॉक असू द्या है ना, शेकडा, नफा तोटा, लॉजिकल ऑर्डर्स विषयी प्रश्न आहे, तासवर प्रश्न आहे, hours, degree, direction, D I, D I दोन विचारतात. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, हा स्पेसिफिक असे टॉपिक्स आहे जे येणाऱ्या पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हे टॉपिकचा अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला या संबंधी संपूर्ण नोट, संपूर्ण गायडन्स आणि संपूर्ण टॉपिक जे आहे नवीन बॅचमध्ये अवेलेबल आहे. तर सतरा तारखेपासून आपण आपली बॅच सुरू करीत आहोत, त्याला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत जर कोर्स जॉईन केलेला नाही तर आजच जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला हेल्प होईल आणि नक्कीच तुम्ही हंड्रेड पर्सेंट एक्झाम क्वालिफाय होणार. Thank you so much.